आता अजिबात खायला भेटणार नाही, नाही भेटणार नाही. हां, तुला म्हणलं होतं इथं बस, तू मागं का आलीस? हां, ऐकायचं नाही ना तुला? मग आता पेडिग्री तुला खायला भेटणार नाही, शेराला देऊन टाकीन. हां, मांजरनं तुझी पेडिग्री खाऊन टाकली तुझ्या हिशेची सगळी. तुला नाही ना ऐकायचं? हां, आणि मला ओरडायली जोरजोरात पुन्हा. मी ओरडले ना मग फिरतीस इकडे इकडे घरामध्ये, मम्मा कुठून ओरडायली, का ओरडायली, काय नाही म्हणू म्हणू बघू बघू. भूक लागली? हो लागली लागली लागली. हळू आवाजात, जरासा हळू आवाज काढायचा, जोरात नाही काढायचा, जोरात नाही, मम्मीपेक्षा जोरात नाही काढायचं सांगू राहिले. लय मारी ना, बस शिट कर, शिट शिट देते खायला, शिट कर, शिट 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 शिट. बस खाली बस, अगोदर बस खाली बस. वट्ट्यावर चढती, वट्ट्यावर चढायली, वट्ट्यावर. <laughs> बस खाली. हा बसली ना, हा देते आता, बस चल, बस बस खाली बस, खाली बस, चल खाली बस, देऊ ना, खाली बस. लय भूक लागली लय, सकाळी उठलं की नाश्ता लागतो मॅडमला. हां, कशा करायला तर मग थांब देते, चल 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 चल. खाय बाबू, खायला बाबू, हळू ना खाय, हळू ना, कोणी खात नाही, तुझंच आहे सगळं. हळूहळू खाय सोन्या, ए सोनू, हळूहळू ग, हळूहळू ग माझे बाबा. हे बघा पोळी कशी टमटम फुगलेली आहे, एकदम टमटम कमी तेलामध्ये फुगणारी पोळी, मऊ लुसलुशीत. तुम्ही कशा करतात पोळ्या, अशाच का? 3 पुडदाची पोळी आहे ही. हे बघा, आणि आओ हे बघा, अशा पद्धतीच्या पोळ्या करते बघ का मी. चला दाखवते कशी करते ते. हे बघा उंडा घेतलाय, हे इतका उंडा घेतलाय, आपल्या आवडीप्रमाणे तुम्हाला लहान करायची लहान करायचं आणि मोठी करायची असेल मोठी. 3 पुडदाची एकदम छान टमटम फुगते पोळी.
मम्मी, कलमीचा तुकडा दे.
तर हे 3 पुडदाचे ह्याच्यात तेल लावून घेतलेलं आहे. कोणी कोणी काय करते आतमध्ये पीठ सुद्धा टाकते फुगायसाठी, पण मी टाकलेलं नाही. अशाच फुगतात पोळ्या, छान टमटमीत होतात आणि मऊ पण लुसलुशीत होतात. हे बघा, आणि पोळी करण्याची पद्धत योग्य पद्धत असते की पोळी दोन्ही बाजूनी लाटली पाहिजे, जेणेकरून एक साईड पातळ आणि एक साईड जाड होत नाही. पुरणाची असो साधी असो दोन्ही बाजूनी लाटायची आणि पीठ एकदम एकदम कमी लावायचं. हे बघा मी दोन्ही बाजूनी लाटते आणि पीठ एकदाच लावायला घेतलेलं आहे, उंड्याला लावलं तेच. हे बघू शकता.
आणि एक साईड छान भाजल्याच्या नंतरच आपल्याला पोळी पलटायची. आता मी दाखवते, हे बघा अशी लाटी लाटून घेतलेली आहे आणि याच्यावरती तेल लावत आहे. तेल लावल्याच्या नंतर फोल्ड केलेली आहे आणि हे तिसरं फोल्ड अशा पद्धतीने करायचं आणि असं दाबून टाकायचं. जास्त काही झंझट लागत नाही. नवीन मुलीला पोळ्या येत नाहीत, नरम होत नाहीत. हे बघा तुम्हाला ही पोळी दाखवते कशी झाली. ही बघा एक साईड भाजली छान, आता ही पलटून घेतली. एकदम छान अशी फुगलेली पण आहे आणि कुठं कुठं फुटते, त्याच्या फुटल्यानं काय हरकत नाही, फुटली तर काय हरकत नाही. पण ही बघा इकडं सुटलेली आहे, ह्याच्यातून हवा गेली ना फुगणं बंद होते, तरी पण फुगलेली आहे बघा. तीन पुडदं निघतात या पोळीचे, एकदम एकदम मऊ लुसलुशीत छान खमंग अशी भाजून घ्यायची, मस्त लागते खायला. आणि अशी नुसती पोळी पण खायला फार छान लागते, कारण तीन पुडदं निघतात आणि दोन्ही साईड त्याच्या छान असतात, पातळ असतात. काय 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 होते, एक साईड पातळ आणि एक साईड जाड होते. हे बघा दोन्ही साईड जशाला तसे आहे. हे बघा औ ही लाटून घेते एकदा, बघा मी कशी लाटते. हे बघा दोन्ही साईडनं लाटते. आता एकदा पीठ लावून घेतले ना, नंतर लावून घेणार नाही मी पीठ. थोडंसं अर्धा तास अगोदर कणिक मळून ठेवायची. हे बघा, आणि जर लागलंच आपल्याला पीठ तर असं हाताला घ्यायचं आणि असं टाकायचं, असं लावायचं, बस खतम. पीठ आपल्याला जास्त लावायचं नाही, पिठानं काळ्या होतात पोळ्या थंड झाले की. आणि एक साईड छान भाजल्याच्या नंतरच आपल्याला पोळी पलटायची. आता मी दाखवते, हे बघा अशी लाटी लाटून घेतलेली आहे आणि याच्यावरती तेल लावत आहे. तेल लावल्याच्या नंतर फोल्ड केलेली आहे आणि हे तिसरं फोल्ड अशा पद्धतीने करायचं आणि असं दाबून टाकायचं. जास्त काही झंझट लागत नाही. नवीन मुलीला पोळ्या येत नाहीत, नरम होत नाहीत. हे बघा तुम्हाला ही पोळी दाखवते कशी झाली. ही बघा एक साईड भाजली छान, आता ही पलटून घेतली. एकदम छान अशी फुगलेली पण आहे आणि कुठं कुठं फुटते, त्याच्या फुटल्यानं काय हरकत नाही, फुटली तर काय हरकत नाही. पण ही बघा इकडं सुटलेली आहे, ह्याच्यातून हवा गेली ना फुगणं बंद होते, तरी पण फुगलेली आहे बघा. तीन पुडदं निघतात या पोळीचे, एकदम एकदम मऊ लुसलुशीत छान खमंग अशी भाजून घ्यायची, मस्त लागते खायला. आणि अशी नुसती पोळी पण खायला फार छान लागते, कारण तीन पुडदं निघतात आणि दोन्ही साईड त्याच्या छान असतात, पातळ असतात. काय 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 होते, एक साईड पातळ आणि एक साईड जाड होते. हे बघा दोन्ही साईड जशाला तसे आहे. हे बघा औ ही लाटून घेते एकदा, बघा मी कशी लाटते. हे बघा दोन्ही साईडनं लाटते. आता एकदा पीठ लावून घेतले ना, नंतर लावून घेणार नाही मी पीठ. थोडंसं अर्धा तास अगोदर कणिक मळून ठेवायची. हे बघा, आणि जर लागलंच आपल्याला पीठ तर असं हाताला घ्यायचं आणि असं टाकायचं, असं लावायचं, बस खतम. पीठ आपल्याला जास्त लावायचं नाही, पिठानं काळ्या होतात पोळ्या थंड थंड झाले की. आणि हे बघा झाल्या, मला 4 पोळ्या टाकायच्या होत्या फक्त रात्रीच्या जेवणात, कारण मी आता जेवलेली आहे, मला भूक नाही. मी शिळी पोळी आहे मग तीच खाणार आहे. आणि हे बघा छान लुसलुशीत पोळ्या झालेल्या आहेत आणि छान होतात. तुम्हाला पुडदंसुद्धा दाखवते, 3 पुडदाची पोळी आहे ही, 3 पुडदं पण दाखवते. गरम आहेत पोळ्या, हे बघा, हे बघा, हे बघा, 1 आणि हे 2 आणि हे 3 आणि हे तिसरा पातळ बघा किती पातळ झालेला आहे, आतमधलं सगळं दिसत आहे याच्यामधून. हे बघा इतका पातळ हे झालेलं आहे. आणि हे पण बघा किती पातळ झालेलं आहे आणि हे पण बघा किती पातळ झालेलं आहे. अशा पद्धतीनं 3 पुडदाच्या पोळ्या होतात, 3 पुडदं निघतात पोळ्याचे आणि खायला लय भारी लागते बरं का ही पोळी. गरम गरम नुसतं ही पोळीमध्ये गरम गरम घ्यायची आणि याच्यावर थोडंसं घट्ट तूप टाकायचं, असं दाणेदार तूप असते ना घरचं गावरानी बनवलेलं, मला फार आवडते तसं खायला. आणि ते तसं तूप टाकून खायची ती पोळी इतकी भारी लागते, तुम्हाला भाजीची गरज लागत नाही. फक्त आपण कणिक मळताना थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून चव लागते पोळ्याला. तर कशा वाटल्या पोळ्या आणि लोणची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला आणि आपल्या इंडियन कल्चर IDला फॉलो करा आणि होईल तितका शेअर करा प्लीज. आणि होईल तितकं पाहत जा, इतके फॉलोअर आहेत पण व्हिडिओ कमी पाहतात, प्लीज पाहत जा. श्री स्वामी समर्थ.